संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आज तांबे परिवारानेही मतदानाचा हक्क बजावला संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉ मैथिली तांबे आमदार सत्यजित तांबे आणि डॉ हर्षल तांबे यांनी कुटुंबासह मतदान करून लोकशाही प्रक्रियेला सलाम केला मतदानानंतर आमदार सत्यजित तांबे यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधत म्हटलं आयोगानं सर्वांनाच संभ्रमात टाकलं आहे पण आता वेळ न दवडता हा निवडणूक कार्यक्रम लवकर संपवावा तर डॉ मैथिली तांबे यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना स्पष्ट सांगितलं की विरोधकांना आरोप करत राहू द्या आम्ही आमचं काम करत राहणार आहोत या दरम्यान तांबे परिवारानं अजून काय सांगितलं ते पाहूया शंभर टक्के विश्वास आहे की संगमनेर सेवा समितीचे उमेदवार जे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आणि आम्ही एक नव्या दमाची टीम देण्याचा प्रयत्न आज संगमनेरकरांना या संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून दिलेला आहे सिंह या चिन्हावर आम्ही ही निवडणूक लढतो आहे आणि निश्चितच मला खात्री आहे की मागच्या कामाचा ट्रॅक रेकॉर्ड आम्ही जे प्रश्न सोडवलेले आहेत या लोक म्हणजे मला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्राच्या लोकांना सांगायचंय की महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल पण आमच्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नाही पंधरा वर्षात मागच्या असा एकही दिवस नाही की आमच्याकडं पाणी आलेलं नाही असं एकही दिवस नाही शिवाय ते पाणी शुद्धीकरण केंद्रावरून येतं पन्नास ते दीडशे एसचं पाणी येतं म्हणजे पन्नास ते दीडशे एसचं पाणी म्हणजे ओचं पाणी जसं असतं तसं पाणी आम्ही घरोघर नळाच्या वाटे आज देतो आहे आणि हे असतील अनेक बाकीचे मागचे आमचे कामाचे ट्रॅक रेकॉर्ड असतील आम्हाला सत्तावीस कोटीचे बक्षीसह नगरपालिकेला मागच्या दहा वर्षात विविध केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या योजनांमधून मिळालेल्या आहेत हे मला असं वाटतं की एक खूप चांगलं आमचं ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि त्या मागच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक आम्ही लढतोय आणि जे व्हिजन आम्ही संगमनेर टू पॉइंट झिरोच्या माध्यमातून ठेवलेलं आहे ते देखील नव्या पिढीला युवकांना विशेष करून खूप भावलेला आहे संगमनेरला वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी निश्चितपणाने संगमनेरकर संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी अशी मला खात्री आहे असं आहे की विरोधकांचं काम विरोध करणं आहे त्यांनी विरोध मागचे चाळीस वर्षही केला होता वसंत बंधारा जो संगमनेरला येणार होता तो सुद्धा थांबवण्याचं काम याच विरोधकांनी केलं होतं आमची संगमनेर मार्गे जाणारी नाशिक पुणे रेल्वे आहे ती पळवण्याचं कामही याच विरोधकांनी केलेलं आहे उद्याच्या काळामध्ये आमचं संगमनेरचं पाणी देखील पळवण्याचं धोरण या विरोधकांच्या मागचे जे आका आहेत त्यांचं आहे आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की विरोधक विरोधकांचं काम करत राहतील आम्ही आमचं आम काम करत राहू राहिला प्रश्न एक वर्षातल्या निधीचा तर मागच्या एक वर्षामध्ये या शहराला एक रुपयाचा ढहूचा निधी मिळालेला नाही हे मी तुम्हाला माहिती म्हणजे खात्रीलायक माहितीच्या कारणाने सांगतो आचारसंहिता चालू होण्याच्या आदल्या दिवशी दहा कोटी रुपयाच्या निधीचं जी आर निघतो आणि त्याचं ना एस्टिमेट आहे ना त्याचं वर्क ऑर्डर आहे मी जेव्हा कलेक्टर ऑफिसची माहिती घेतली मी जेव्हा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं की या दहा कोटी पैकी किती निधी प्रत्यक्षात जमा झालेला आहे तर एक रुपया जमा झालेला नाही त्यामुळं मला असं वाटतं की हे सगळं लोकांना कळतं विकासाचं काम कोण करू शकतं निधी आणण्याचं काम करू कोण करू शकतं आणि निधी आणण्यामध्ये तर आमची पी डी आहे आम्ही वर्षानुवर्ष हेच काम करतोय सरकार कोणाचंही असलं तरी निधी कशा पद्धतीने आणायचा आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे निधी हा काही वशिल्यावर मिळत नाही निधी हा मेरिटवर मिळतो योजना चांगल्या असावं लागतात काम चांगलं असावं लागतं आणि आलेल्या निधीचा पैसा शेवटच्या माणसापर्यंत जातोय की नाही हे देखील पाहावं लागतं एकमेव आमचा तालुका आमचा आमचा तालुका आणि आमचे लोक असे आहेत की या ठिकाणी ठेकेदाराकडून एक रुपयाही घेतल्याचं जर कोणत्या ठेकेदारांनी सांगितलं तर आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ आम्ही आजपर्यंत कोणत्या ठेकेदाराला पाठीशी घातलं नाही त्याच्याकडून एक, एक रुपयाचं करून कमिशन आजपर्यंत घेतलं नाही मला असं वाटतं की हेच आमचं सगळं यशाचं गमक आहे आम्ही लोकांमध्ये आहे लोकांबरोबर राहतो सगळ्या पक्षाच्या लोकांशी निवडणुका झाल्यानंतर आम्ही अतिशय सौजन्याने वागतो राजकारण आम्ही निवडणुकीपुरतच करतो हे आमच्या परिवाराचे काही वैशिष्ट्य आहेत आणि म्हणूनच लोक आमच्या पाठीशी खंबीरपणाने होतात काही चांगली गोष्ट आहेत राज्यामध्ये जवळजवळ मला असं आताच मी सहज कोणीतरी सांगत होतं की एवढ्यालाही एमआयडीसी दिली ते पांढर केवड्याला एवढ्या एम आय डी सी दिली चाळीस पेक्षा जास्त ऑनलाईन एम आय डी सी या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत हरकत नाही जर ऑनलाईन का असेल ना एमआयडीसी मंजूर होत असेल आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू परंतु याच्या मागची संगमने एम आयडीसीच्या बाबतीत आपल्याला निश्चितपणे मी सांगेल की याचा पाठपुरावा गेले दीड दोन वर्ष हे सातत्याने आम्ही करतो आहे थोरात साहेब ज्यावेळेस मंत्री होते तेव्हापासून कर आम्ही करतो आहे आणि आमच्या पाठपुराव्याच्या भरुश्यावरच कदाचित उदय सामंतांनी सांगितलं असेल की दोन महिन्यात येतो त्याच्या मागची पार्श्वभूमी ते जा थे थे, पत्र देखील मी जाहीर दाखवले आणि तुमच्यासाठी पण उपलब्ध आहे सहा महिने आधीच त्याचा अहवाल हा गेलेला आहे राहिला प्रश्न हॉस्पिटलचा तो दोन हजार वीस साली राजेश टोपे साहेब आरोग्य मंत्री असताना बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना ते महिला हॉस्पिटल मंजूर झालेले म्हणजे मला असं वाटतं की आम्ही मंजूर केलं होतं ते ठीक आहे आता त्याचं काही पुढं जर गती मान्य शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू ज्या ज्या पद्धतीचा गोंधळ निवडणूक आयोगाने मागच्या या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत घातलेला आहे हा खरा म्हणजे अद्भुत आहे आणि जगात त्याची जागतिक नोंद व्हावी अशा पद्धतीचा गोंधळ आहे रोज नवीन परिपत्रक येत होते रोज नवीन गोष्टी येत होत्या आणि पूर्ण संभ्रम अवस्था आहे म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही मतदान पुढे ढकलण्याची भूमिका घेत आहे ठीक आहे आम आमच्याकडे तरी तीनच प्रभागात हा प्रॉब्लेम आहे पण अनेक ठिकाणी कोपरगाव वगैरे अशा ठिकाणी तर नगराध्यक्षाचे इलेक्शन पुढे गेलेले आहेत हा संभ्रम अवस्था आहे मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने आता अधिकची अवस्था न करता हा कार्यक्रम लवकरात लवकर संपवला पाहिजे विश्वास असा आहे की आम्ही काम खूप केलेलं आहे मागच्या चाळीस वर्षामध्ये भरपूर काम केलेलं आहे आणि काम दिसण्यासारखं आहे फक्त बोलण्यातलं काम नाही आमचं आरोप करत राहणार त्यांना काम आरोप करू द्या आम्ही आमचं काम करत राहू युनिट न्यूज संगमनेर